मी डॉक्टर प्रशांत पाटील, गायनेकोलॉजिस्ट म्हणून गेली वीस वर्ष मी तासगावमध्ये कार्यरत आहे. प्राजक्त हॉस्पिटल म्हणून माझे फर्म आहे, तिथे मी गायनेकोलॉजिस्ट म्हणून काम करतोय. अं, मी स्त्रीरोगतज्ञ आहे. अं, ग्रामीण भागात स्त्रीरोगतज्ञ म्हणून काम करताना आता मी हॉस्पिटल माझं साधारण वीस बेडचं हॉस्पिटल आहे. माझ्याकडे अगदी अं, स्त्रियांच्या कॉमन कंप्लेंटपासून अगदी कॅन्सरपर्यंतचे सर्व जे काही उपचार आहेत ते होतात. बेसिकली सांगायला हरकत नाही, माझ्या अं, म्हणजे अं, आमच्या प्रॅक्टिसमध्ये अं, माझ्या स्वतःच्या बाबतीत सांगायचं झालं तर गेले वीस वर्षात जवळजवळ एक अं, चांगली बाब म्हणून एक तेरा हजार डिलिव्हरी माझ्याकडे झालेली आहे तेवढ्या पिरियडमध्ये.
अरे वा. हा तुमचा जो अनुभव आहे हा तुम्ही म्हणजे आजूबाजूच्या खेड्यामध्ये देत आहे.
हो,
सो तुम्ही तुमच्या लाईफमध्ये बरेचसे फायनान्शियल डिसिजन घेतलेले आहेत, हे करत असताना पैसे कमवलेले आहेत.
बरोबर
सो तुमचं काय आतापर्यंत पैशाबद्दलचे समज आहे किंवा त्याच्याबद्दल थोडंसं सांगू शकताल की काय अनुभव आहे फायनान्शियल डिसिजन मध्ये ऍज अ डॉक्टर म्हणून?
बरोबर बरोबर बरोबर. ऍक्च्युअली कोणाची सुरुवात होताना आपण बघतो की बॅकग्राऊंड काय आहे, त्याचे मम्मी पप्पा काय करत होते आणि त्यांची पुढे जडणघडण अं, मुलांची कशी झाली याच्यावर. तर आता फायनान्शियल कंडिशनच्या बाबतीत सांगायचं झालं तर माझे वडील शिक्षक होते. शिक्षक म्हणून रिटायर झाले, दोन हजार दोन साली रिटायर झाले. दोन हजार दोन साली रिटायर झाले त्यावेळी माझं अजून एमडीचं शिक्षण चालूच होतं. बहीण एक धाकटी शिकत होती, ती डेंटिस्ट आहे. पण त्यावेळी जाणवलं की वडील रिटायरमेंट नंतर, वडिलांच्या रिटायरमेंट नंतर त्यांनी काहीच फायनान्शियल प्लॅनिंग ॲज सच काही केलेलंच नव्हतं.
ओके.
प्रत्येक वेळी असं असायचं की कोरडवाहू भागात मूळ गाव, पैसे जे काही पगाराचे मिळतील ते पण घरी इन्व्हेस्ट करायचे, शेतीत इन्व्हेस्ट करायचे, पण त्यातून आउटपुट ॲज सच काही मिळालं नाही. म्हणजे एवढी वर्ष सर्व्हिस केल्यानंतर सुद्धा रिटायरमेंटच्या वेळी अशी कंडिशन होती की आता काय करायचं पुढं.
ओके.
तर हे बघितल्यानंतर कुठेतरी जाणवलं की यांचं फायनान्शियल प्लॅनिंग चुकलं काहीतरी. मग त्यांनी काहीच फ्युचरचा विचार काहीच केला नाही.
ओके.
आणि लिटरली सांगायला हरकत नाही, माझ्या लग्नाच्या वेळी सुद्धा म्हणजे वडिलांनी वडिलांचं काम खूप उत्तमरित्या केलं, म्हणजे मी काही क्रिटिसाइज करत नाही, आम्हाला काहीच कमी पडून दिलं नाही, पण सगळेच विचार करायचे होते ते कदाचित झाले नसतील किंवा त्यांना ते नॉलेज नसेल.
बरोबर बरोबर. नसते नसेल.
तर माझ्या अगदी लग्नाच्या वेळी किंवा हॉस्पिटल आम्ही ज्यावेळी रेंटेड प्रिमायसेस घ्यायचा प्रयत्न करतो त्यावेळी ते रेंट भरण्याची सुद्धा माझी ताकद नव्हती.
हो.
मी रोज विचार करायचो की विसापूर माझं नेटिव्ह, तिथं आणि तासगावमध्ये मी हॉस्पिटल रेंटेड प्रिमायसेसमध्ये चालू, त्यावेळी सहा हजार रुपये रेंट होता. मी रोज विचार करायचो की विसापूरवरून येण्या जाण्याचं, त्यावेळी petrol fifty two rupees litre होतं, रोज एक लिटर पेट्रोलचे पैसे जरी बावन्न रुपये निघाले तरी हरकत नाही, असा विचार करून पुढे गेलो.
ओके. बापरे.
आणि अगदीच एक गमतीची गोष्ट सांगायची म्हणलं तर लग्न झाल्यानंतर अं, घरी काही नव्हतं, अगदी टीव्ही सुद्धा.
ओके.
मग पोर्टेबल, सुरुवातीला काही काम नसायचं, नवीन नवीन हॉस्पिटल, काम काही नाही.
हां, हां.
पोर्टेबल टीव्ही घेऊया म्हणलं, तेवढंच वेळ तरी जाईल.
हं.
इथं तुलसी इलेक्ट्रॉनिक्स म्हणून एक दुकान आहे इथं तासगावमध्ये, ते आमचे रोटरी मेंबर होते.
हं, हं.
त्यांच्याकडे गेलो की मला टीव्ही घ्यायचा आहे. मग ते सांगितलं की केवढा?
हं.
मग माझ्याकडे पैसेच काही नव्हते, त्यामुळे पोर्टेबल म्हणून मी सांगितलं. ते सांगितलं टीव्हीची किंमत साडेचार हजार रुपये, तुमच्याकडे किती आहेत?
हं. हं.
मी सांगितलं माझ्याकडे अडीच हजार रुपये आहेत.
बरं.
ठीक आहे म्हणजे डॉक्टर, तुम्ही अडीच हजार रुपये भरा, बाकीचे रोज पन्नास रुपयाची पिग्मी लावा. <laughs> असं करून मी पहिला टीव्ही युनिट परचेस केलं.
बापरे! ओके.
म्हणजे अशी सुरुवात. आणि आज मला अगदी अभिमानानं सांगायला अं, आनंद होईल की ह्या वीस वर्षाच्या पिरियडमध्ये आज मी माझ्या वास्तूमध्ये आलो, जी की माझी चार कोटीची वास्तू आहे, माझं स्वतःच युनिट इथं हे केलं.
युनिट आहे हॉस्पिटलचं. हं.
पण एवढं केल्यानंतर वीस वर्ष, पंधरा वर्षानंतर मात्र असं हे झालं होतं की ज्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट केली, पैसे मिळत गेले, प्रॅक्टिस चांगलं झालं, पण इन्व्हेस्टमेंट मात्र चुकीच्या झाल्या.
हं, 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 हं.
म्हणजे काही ऍडवाइस न घेता आपल्याला जे कळतंय की जुन्या म, गोष्टी काय चुकल्या होत्या, वडिलांनी कुठं काही पैसे ठेवले नाहीत, वडिलांनी प्लॉट घेतला नाही, वडिलांनी बाकी कुठली इन्व्हेस्टमेंट केली नाही किंवा गोल्डमध्ये केली नाही, असं वाटायचं जे केलं नाही त्यांनी ते आपण करूया, म्हणजे ते भरून निघेल.
हं, हं. बरोबर. बरोबर.
मग काय तर प्लॉट तर प्लॉटच घेत गेलो आणि तेवढीच माझी इन्व्हेस्टमेंट झाली की इथं प्लॉट मिळतोय, तिथं प्लॉट मिळतोय, असं करत गेलो आणि स्वतःचं हॉस्पिटल युनिट आता गेली चार वर्षापासून मी हॉस्पिटल युनिट चालू केलं.
हं, हं, हं. ओके. ओके. गुड.